नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म नवीन सूचनानुसार कसा भरायचा याची माहिती आज आपण पाहणार आहोत. या ठिकाणी 12 जुलै रोजी नवीन शासन निर्णय प्रकाशित झालेला आहे आणि या योजनेमध्ये फॉर्म भरण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. या नवीन सूचनेनुसार लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भरायचा त्याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, ज्या लोकांनी ऑफलाईन फॉर्म भरला असेल त्यांचा या ठिकाणी सुधारित नमुना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता ऑफलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत ते सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. शिवाय एक सुधारणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे, ती म्हणजे कुटुंबाच्या बाबतीमध्ये. आता कुटुंबातील 3-4 महिला या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत, कारण या ठिकाणी कुटुंबाची व्याख्या ही अशा पद्धतीने करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये सून असेल, सासू असेल तर या ठिकाणी दोघींना पण लाभ मिळू शकतो. अर्ज भरण्यासाठी जी कागदपत्रे अपलोड करायची आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीची सुधारणा करण्यात आलेली आहे. नवीन जी महिला असते तिचं नाव रेशन कार्डमध्ये लगेच लागलेलं नसतं, तर अशा वेळेस तुम्ही तिच्या पतीचं नाव रेशन कार्डमध्ये असलेलं रेशन कार्ड या ठिकाणी अपलोड करू शकता, ते या ठिकाणी मान्य केले जाणार आहे. अर्ज भरताना कागदपत्राच्या बाबतीमध्ये कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे, तर अर्ज करताना कागदपत्राच्या दोन्ही बाजू, जसे की आधार कार्ड असेल त्याच्या दोन्ही बाजू आणि रेशन कार्ड असेल त्याच्या दोन्ही बाजू, अशा पद्धतीने आधार कार्डचं सुद्धा आणि रेशन कार्डचं सुद्धा समोरचं पेज आणि पाठीमागचं पेज एकाच पेजवर घेऊन अपलोड करायचं आहे. सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलहून हा अर्ज कसा भरायचा हे आज आपण समजून घेणार आहोत. या अगोदरसुद्धा आपण अशा पद्धतीचे ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा संदर्भामध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत, पण वेळोवेळी या ठिकाणी ॲपमध्ये अपडेट झालेला आहे. कागदपत्राच्या संदर्भामध्ये अपलोड करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी बदल झालेला आहे. त्यामुळे आज आपण नवीन पद्धतीने कसा फॉर्म भरायचा हे अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन इथे आपल्याला सर्च करायचं आहे नारी शक्ती. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता नारी शक्ती. इथे सर्च केल्यानंतर सर्वात वर दिसेल बघा नारी शक्ती दूत, या ॲपला आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. इथे आता हे ॲप इन्स्टॉल होत आहे. तुम्ही जर तुमच्या फोनमध्ये हे ॲप अगोदरच इन्स्टॉल केलं असेल तर त्याला तुम्ही अपडेट करू शकता किंवा अशा पद्धतीने डायरेक्ट इन्स्टॉल करू शकता. आता हे ॲप या ठिकाणी इन्स्टॉल झालेलं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे स्किप आहे, तुम्ही स्किप करू शकता किंवा डायरेक्ट इथे बाण आहे तिथे समोर जाऊ शकता. इथे तुम्हाला ज्या महिलेचा फॉर्म भरायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि हा जो बॉक्स दिसतो हा ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन इथे क्लिक करायचा आहे आणि इथे अशा पद्धतीच्या टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला दिसतील. तर इथे स्वीकारा आहे, तुम्ही पाहू शकता, स्वीकारावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत इथे लॉग इनला क्लिक करायचं आहे. लॉग इनला क्लिक केल्यानंतर एक OTP तुमच्या फोनवर येईल, 4 अंकी, तो OTP आपल्याला इथं आता एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर व्हेरीफाय OTPला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा पद्धतीची प्रोफाईल तुम्हाला अपडेट करा म्हणून दिसेल. ती प्रोफाईल तुम्ही या ठिकाणी नाव, तुमचा मोबाईल नंबर हे टाकून सगळी प्रोफाईल अपडेट करायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीची प्रोफाईल तुम्हाला इथे दिसेल. तुमचं नाव दिसेल, ईमेल ID टाकायचा आहे, त्यानंतर मोबाईल नंबर, आपला जिल्हा टाकायचा आहे, तालुका आणि आपला नारी शक्तीचा प्रकार टाकायचा आहे. आणि असं टाकल्यानंतर या ठिकाणी सर्व माहिती टाकल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिसेल, त्यानंतर महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने केलेले अर्ज तुम्हाला दिसतील. तर तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर क्लिक करायचं, हॅलो या पर्यायाला इथे क्लिक करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हा फॉर्म ओपन झाल्यानंतर इथे सर्वप्रथम महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, जे की आधार कार्डप्रमाणे आहे, इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इथे पतीचे किंवा वडिलांचे नाव, तर ज्या महिलेचं लग्न झालेलं नाही त्यांनी वडिलांचं नाव टाकायचं आहे आणि ज्या महिलेचं लग्न झालं आहे त्यांनी पतीचं नाव टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि इथे पाहू शकता महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, तर आता ज्या महिलेचं लग्न झालं आहे तिने या ठिकाणी लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे आणि ज्या महिलेचं लग्न झालेलं नाही तिने आपल्या या ठिकाणी वडिलांचं नाव पूर्ण टाकायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता जन्मदिनांक आहे, या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला या ठिकाणी जन्मदिनांक भरायचा आहे. तर सर्वप्रथम आपलं इसवी सन या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. इसवी सन सिलेक्ट केल्यानंतर इथे बघा तुम्हाला महिना चेंज करायचा आहे अशा पद्धतीने आणि इथे तारीख क्लिक करायची आणि इथे ओकेवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपली जन्मतारीख या ठिकाणी दिसेल आणि आपलं वय किती आहे ते सुद्धा या ठिकाणी दिसते. आता खाली अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे भरायचा आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी आधार कार्डवर जो आहे तो जशाच तसा या ठिकाणी टाकायचा आहे. खाली इथे बघा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, ज्या जिल्ह्यात आपण राहतो त्या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर तालुका आहे, तालुका सिलेक्ट करायचा. त्यानंतर आपल्या गावाचं नाव किंवा शहर असेल त्या शहराचं नावसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. जे असेल आपल्या गावाचं नाव ते तुम्ही इथे टाकायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत किंवा नगरपालिका, तुम्ही जिथे राहत असताल तिथलं इथं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला पिनकोड, आपण जो एरियात राहतो आधार कार्डप्रमाणे या ठिकाणी टाकायचा आहे.
त्यानंतर इथे मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर इथे तुमचा आधार क्रमांक, त्यानंतर तुम्ही या ठिकाणी शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत आहात का, असेल तर इथे होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. अशा पद्धतीने खाली या ठिकाणी योजनेचं नाव दिसतंय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यानंतर आपली वैवाहिक स्थिती इथे बघायची आहे. विवाहित आहात, अविवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित, जे काय असेल ते तर अशा पद्धतीने इथे टाकायचं आहे. आणि अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील टाकायचा आहे. ज्या बँकेमध्ये आपलं खातं आहे त्या बँकेचं इथं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव इथे टाकायचं आहे व्यवस्थित. बँक खाते क्रमांक म्हणजे आपला अकाउंट नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर बँकेचा IFSC code आहे आणि नंतर आधार क्रमांक आपला बँक खात्याला जोडलेला आहे का, इथे होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. आणि बघा आता या ठिकाणी डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर अपलोड करत असताना आपल्याला या ठिकाणी डायरेक्ट आपण अपलोड करू शकतो किंवा इथे डायरेक्ट अपलोड करू शकतो, फोटो काढू शकतो अशा पद्धतीने, किंवा जर तुम्हाला अगोदरच या डॉक्युमेंटचा फोटो काढून ठेवावा लागेल. जसे की आता आधार कार्ड आहे आणि आधार कार्डच्या दोन्ही बाजूचा फोटो इथे आपल्याला अपलोड करायचा आहे. तर यासाठी मित्रांनो दोन्ही बाजूचा जसं आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, या दोन्ही समोरचा फोटो आणि पाठीमागच्या साईडचा फोटो आपल्याला सुरुवातीला या ठिकाणी तो मर्ज करून घ्यायचा, म्हणजे एका पेजवर करून घ्यायचा आहे. असं जर तुम्हाला करता येत नसेल तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी त्याची झेरॉक्स काढून तीसुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकता. तर आता आपण या ठिकाणी पाहूया इथे डायरेक्ट कसा फोटो काढायचा आहे. बघा या ठिकाणी डायरेक्ट जर फोटो काढायचा असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने डायरेक्ट फोटो काढू शकता. इथे क्लिक केल्यानंतर ओके करावं लागेल आणि ओके केल्यानंतर इथे जे आपलं जे अपलोड करायचा फोटो आहे तो इथे दिसेल. तर आता या ठिकाणी आपण आधार कार्ड अपलोड करणार आहोत. बघा आता या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचं असेल तर आपण सर्वात प्रथम गॅलरीमध्ये सुद्धा याचा फोटो काढून तुम्ही अपलोड करू शकता. इथे आता मी क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर डायरेक्ट अशा पद्धतीने आपण आपल्या गॅलरीमध्ये जातो आणि इथे बघा आधार कार्ड आहे, एकत्र एका पेजवर करून ते आपल्याला अपलोड करायचे आहे. तर ही सर्व डॉक्युमेंट तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्यानंतर महिलेचा किंवा अर्जदाराचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर आता हा फोटो तुम्ही ऑनलाईन हजर राहण्याची महिलेला गरज नाही, तुम्ही हा फोटो डायरेक्ट पासपोर्ट फोटोवरून सुद्धा अपलोड करू शकता. तर इथे अर्जदाराचा फोटोवर क्लिक केल्यानंतर आपला कॅमेरा ओपन होतो. बघा अशा पद्धतीने तुम्ही आता हा या ठिकाणी पासपोर्ट आहे तो मी या ठिकाणी अपलोड करत आहे. क्लिक केल्यानंतर इथे ओकेचं बटन दिसेल तुम्हाला या ठिकाणी, इथे क्लिक करायचं आणि हा फोटो इथे अपलोड झालेला दिसतो बघा. हा फॉर्म सर्व तुम्हाला व्यवस्थित काळजीपूर्वक पाहून घ्यायचा आहे, व्यवस्थित भरलेला आहे की नाही, सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी अगदी पद्धतशीरपणे अपलोड झालेले आहेत की नाही पाहायचं आहे. आणि त्यानंतर इथे ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन किंवा ॲक्सेप्ट हमीपत्र डिक्लेरेशनवर क्लिक करायचं आहे आणि इथे स्वीकारा बटन आहे त्या बटनाला क्लिक करायचं आहे आणि सर्व माहिती जतन करा या पर्यायाला क्लिक करायचं आहे. ही संपूर्ण माहिती भरलेली आहे ती इथे दिसेल आणि त्यानंतर तुमच्या फोनवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या फॉर्मला या ठिकाणी सबमिट करायचं आहे. आता फॉर्म पूर्ण सबमिट झाल्यानंतर इथे बघा तुम्ही पाहू शकता यापूर्वी केलेले अर्ज, इथे जाऊन तुम्हाला तुमची सर्व डिटेल या ठिकाणी दिसते, आपला फॉर्म कशा पद्धतीने या ठिकाणी भरलेला आहे ते. आपण आज अगदी अतिशय सविस्तरपणे नवीन पद्धतीने फॉर्म कसा भरायचा हे पाहिलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.